मित्रांनो, आंबेतचा पूल ही कादंबरी आता सर्वदूर पसरते. कोकणातल्या, विशेषतः उत्तर कोकणातल्या मुस्लिम समाज जीवनावर आणि भौगोलिक परिस्थितीवर एका खून खटल्याच्या पार्श्वभूमीवर बेतलेली ही कादंबरी आहे. त्यामध्ये लेखक म्हणून मी जे मनोगत व्यक्त केले ते मनोगत माझ्याच शब्दात, माझ्याच आवाजात. मनोगत. वाचकांना खूप दिवस काहीतरी वेगळे द्यायचे ठरवत होतो. कथाकथनातून थोडे बाहेर पडून आपण आपल्या परिसरात अनुभवलेले जग सरळसोटपणे मांडले तर, याच विचारातून या गावची कहाणी उपजली. हे सर्व काल्पनिक नव्हे आणि वास्तवही नव्हे, पण तरीही या कथानायकावर येणारे प्रसंग वाचकांनी वाचावेत असेच आहेत. काही वेळा लेखकाचा दुराग्रह वाचकांना एखाद्या प्रांताची मनमोकळी सफर घडवून आणतो, तसाच काहीसा हा प्रकार आहे. हा माझा दीर्घकथेचा पहिलाच प्रयत्न. आजपर्यंत मागील दोन वर्षात लिहायला लागल्यापासून कथा यापुढे आमची गाडी काही सरकत नव्हती. आता कुठे या प्रांतात मी रमायला लागलोय. लिखाण ही काही मला मिळालेली दैवी देणगी नाही. सहज सुचते ते न लाजता साध्या सोप्या बोलीभाषेत मांडायची एवढेच मला कळते. त्यामुळे त्यात त्रुटी राहणे हे नैसर्गिकच आहे. आपण त्या मला दाखवल्यात तर नक्कीच सुधारणा होईल. पण तरीसुद्धा अजूनही समाजाच्या दुसऱ्या वास्तवतेची बाजू मांडायला मन तयार होत नाही. साहित्यिक स्वैराचार उपभोगावा असे मला अजून तरी वाटत नाही. त्यामुळे माझ्या सर्व लेखनात शृंगार आणि व्यभिचार किंवा भावनिक गुंतवणूक असले कोणत्याही प्रसंगांना मी हात लावायला घाबरतो. तिथे मर्यादा येते. कथेच्या गाभ्याला त्याची गरज असली तरी लेखणी थांबते. या माझ्या मर्यादा मला ओलांडता येत नाहीत. तो मुक्तपणा लेखणीत उतरत नाही. त्यामुळे काही वाचकांचा भ्रमनिराशही होतो. पण या बाबतीत माझी स्वतःची अशी काही मतं आहेत. ती कुरवाळत बसायला मला आवडते. शृंगार आणि भिन्नलिंगी नाते या सर्व ज्याच्या त्याच्या खाजगी अवस्था आहेत असे मी मानतो. प्रत्येकाचा स्वतःचा असा एक अनुभव असतो, त्यासाठी प्रत्येकाचा चष्मा वेगळा असतो. या सर्व विषयावर इतके लिहिले गेले आणि दूरदर्शन आपल्या इतके समीप आले की आता त्यात मी भर घातली नाही तरीही काही फरक पडणार नाही. शिवाय माझा वाचक वर्ग आपली आवड जोपासू शकेल असे बरेच काही या विषयात सहज उपलब्ध आहेत.
माझा वाचक वेगळा आहे, त्याची गरज म्हणून मी लिहितोय असा मक्ता किंवा इगो माझ्याकडे नक्की नाही. पण त्या वास्तवाला हात लावायची डेअरिंग माझ्यात अजून तरी नाही आणि ते येऊ नये अशी माझी इच्छा आहे. माझ्या मुलींनीही अभिमानाने माझी पुस्तके वाचावीत, इतर मैत्रिणींना दाखवावीत इतकीच माझी इच्छा आहे. या चौकटीच्या बाहेर पडायला मला सध्या तरी नको वाटते. आपणासही माझी ही बाजू पटेल अशी मला आशा आहे. आजपर्यंत माझ्या साधारण दीडशे कथा तुमच्यापर्यंत पोचल्या. त्यातील ही पुढची पायरी. हे सर्व कोणत्याही माणसाच्या बाबतीत घडणारे प्रसंग, त्यामुळे लेखनाला थोडे अनुभव कथनाचे स्वरूप राहतेच आणि तेच माझ्या लिखाणाला जिवंतपणा आणते अशी माझी आपली भाबडी समजूत आहे. ही कादंबरी खरं तर मला आणखी मोठी करायची होती. नंदू पाटील याच्या जीवनातील आणखी संघर्ष आणायचे होते, पण कादंबरीतील कथा भरकटेल अशी मला भीती वाटत होती आणि तुम्ही मोठ्या हौशीने अपेक्षेने हातात घेतलेली कादंबरी कंटाळून उशीखाली सरकवावी असे वाटत नव्हते. कादंबरी सलग वाचावी की मधूनच कुठून तरी सुरुवात करावी असा संभ्रम मला नेहमीच पडतो. अर्थात मला हाही अनुभव अगदीच तोकडा आहे, पण कशाही प्रकारे वाचली तरी कंटाळा येऊ नये आणि उत्कंठा वाढत राहावी असे नैसर्गिक प्रवाही लिखाण असावे असे माझे प्रांजळ मत आहे. नंदू पाटील तुम्हाला तुमचा सक्का शेजारी वाटला. अगदी विभर विदर्भातल्या आणि साता समुद्र पलीकडच्या खाडी किनाऱ्याचे जीवन कधीही न पाहिलेल्या वाचकालाही आपल्या खाडी पायातला भाग नजरेसमोर आला तर मी लिहिण्यात अर्थ आहे. त्या उद्देशाने हे लिखाण सजीव झाले आहे. हीच या कथेची उजवी बाजू आहे. सर्व परिसर, व्यक्तिरेखा, प्रकाशक, मराठीवर प्रेम करणारे वाचक, समीक्षक या सर्वांचे मी मनापासून आभार मानत आहे. भारतात अनेक किनारपट्ट्यावर खाडी किनारी मीठ उत्पादन होते, पण प्रत्येक ठिकाणच्या समस्या वेगळ्या, व्यथा वेगळ्या, संस्कृती वेगळी, जाती वेगळ्या, माणसे वेगळी, पण तरीसुद्धा या प्रत्येक ठिकाणी कादंबरीचे वादळ घोंगावते. जमीन विक्री आणि येणाऱ्या पैशाच्या रूढी परंपरा, कुटुंब व्यवस्थेवर होणारा आघात हे सर्व जिकडे तिकडे घडतेच. उच्च दर्जाच्या सामाजिक समस्येवर भाष्य करणारी साहित्यकृती असल्या कोणत्याही मखमली महिरपी खालून वा मांडवाखालून ही कथा जात नाही. ही साधी सोपी जीवनकथा तुम्हाला कळत नकळत जीवन सुगंध देईल इतके मात्र नक्की. आपण जिथे राहतो त्या समाजाचे आपण देणे लागत असतो असे अनेकांच्या तोंडी ऐकले होते. हे देणे कसे चुकते करायचे ह्याचा हिशोब मात्र जुळत नव्हता. एका पाठोपाठ एक असे चार कथासंग्रह प्रकाशित झाल्याने मनगटात जोर आला आणि यापेक्षा मनात आत्मविश्वास वाढला होता. व्यवसायामुळे खारेपाट भागातल्या अनेक समस्या समोर येत होत्या, पक्षकार भेटत होते आणि पेण तालुक्यातील गावे नजरेत भरत होती. त्यांची भाषा वेगळी, वागणे वेगळे. सुरुवातीला या माणसापासून दोन हात लांब राहिलेलेच बरे अशा बेतात मी असायचो.
पुढे सरकारी वकिलीत आणि नंतरच्या काळात खाजगी वकिलीत मी या माणसांच्या इतक्या प्रेमात पडलो की त्यांनी पाठवलेली जिताडीच काय, पण सुकट भाकरी मला गोड वाटू लागली. वरवर रुक्ष दिसणारी, भानगडबाज, राडेबाज दिसणारी माणसे आतून खूपच गोड वाटू लागली. त्यातूनच या कादंबरीचा विषय मनात घर करू लागला. या कादंबरीतील घटनाक्रम, भेटणारी माणसे तुम्हाला वास्तवात कुठेतरी वावरताना दिसतीलही कदाचित, पण ते संदर्भ नैसर्गिकपणे डोक्यात घोळतच असतात. या सत्यकथा नाहीत, पण अनेकांच्या जीवनात हे असे घडत असते. आजकाल सर्व प्रांतात समाजातील बदल अपेक्षित आहेत. जमिनीवरचे प्रेम घटत चालले आणि बाजारभाव वाढत चाललाय. सुधारणांच्या नावाखाली रूढी परंपरा दफन होत चालल्यात. मी माझे या प्रकारची वृत्ती संस्कृतीचा घोट घेते. माझ्या वाट्याला आलेले जीवन मुलांच्या वाट्याला यायला नको म्हणून जो तो धडपडतोय. सुखाच्या मागे धावताना नेमके सुख कशात असते तेच तो विसरलाय. यात शहरी आणि ग्रामीण असा भेदभाव नसतोच मुळी. फार तर संदर्भात फरक पडेल, माणसात फरक पडेल, पण सगळीकडे हे असेच असते, असेच घडते. मी या कादंबरीसाठी एक ठराविक भूभाग निवडलाय इतकेच. माझ्या अनुभव कथांवर वाचकांनी प्रेम केले. खरं तर मी जे आपण पाहतो, अनुभवतो ते सरळ साधे पद्धतीने लिहित सुटलेलो आहे. टीव्ही मालिका, वर्तमानपत्रे, नाटक, सिनेमे यांना कंटाळलेल्या आणि मधल्या काळात पुस्तकांना दुरावलेल्या मराठी वाचकांना या कथा आपल्याच परिसरातल्या वाटू लागल्या. हेच या लिखाणाचे यश असावे. तुम्ही आठवणीने फोन करता, पत्रे लिहिता म्हणून लिहावेसे वाटते, नाहीतर नामेऊत नाउमेद करणारी अनेक कारणे काही कमी नसतात. आणि कारणे काढायचीच ठरवली तर त्यांना कधीही तोटा असत नाही. माझ्या सोशल मीडियावरचे सर्व वाचकांचे विशेष आभार मला मानलेच पाहिजेत, कारण त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या कॉमेंट झटपट असतात, रोखठोक असतात. प्रकाशक, मुद्रक यांचे आभार मानायचे असतातच, कारण त्यांच्यामुळे आपले ऋणानुबंध जुळत असतात. मुखपृष्ठ बनवणारे कलाकार यांना विषय ज्ञान असावेच लागते. या कादंबरीच्या बाह्य रूपावरून ते सहज लक्षात येते. यातील कोणतीही व्यक्तिरेखा ओळखीची वाटली तरी त्यावरून आपण आपले ठाम मत बनवू नये, कारण त्या काल्पनिक आहेत. कुणाची बदनामी करण्यापेक्षा कादंबरी वाचताना हे असे का घडते असे प्रश्न आपल्या डोक्यात येऊ लागले तर माझा उद्देश सफल झाला असे मी नक्की समजेन. कोणाला पारितोषिकासाठी, सन्मानासाठी किंवा टीव्ही मालिकेसाठी हे लिखाण मी केलेले नाही. केवळ तुमच्यासाठी हे कथानक मांडले आहे. आपण याचे स्वागत कराल अशीच अपेक्षा आहे. कादंबरीचा प्रांत तसा मला नवाच आहे, त्यामुळे पहिलटकरणीच्या कळा मलाही सतावत आहेत. आपल्या सूचना, मार्गदर्शन याचे स्वागतच आहे. त्यामुळे आणखी सुधारित लिखाण वाचकांना मिळेल. एक ना धड या माझ्या पहिल्याच अनुभव कथनास अनेक साहित्य पुरस्कार मिळाले. अनेकांनी पत्र पाठवून माझी पाठ थोपटली. त्या सर्वांचे आभार मानावे तितकेच थोडे आहेत.
लिखाणामुळे मला अनेक मित्र, मैत्रिणी, सगळे सोबती मिळाले, एक वेगळी ओळख मिळाली, याचेच जास्त समाधान आहे. पेण तालुक्यातील बदलती सामाजिक परिस्थिती, तिथल्या लोकांची संस्कृती मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. पण आगरी भाषेचे शिवधनुष्य मी उचललेले नाही. आगरी भाषा सर्वदूर पोहोचण्याकरता ती संस्कृती, ते वातावरण मराठी वाचकांपर्यंत पोहोचवणे मला गरजेचे वाटते. एकतर आगरी भाषेत मोठ्या प्रमाणात लिखाण सुरू आहे आणि मला या भाषेचा तो बाज, तो ठेवा, तो अस्सलपणा सांभाळता येणार नाही असे माझे प्रामाणिक मत आहे. त्यामुळे मला माझ्या कुवतीप्रमाणेच बोली भाषेचा आधार घ्यावा लागतो. आमचा आगरी बांधवही आता झपाट्याने बदलत आहे, शहरी होत आहे, त्यालाही आता बदलावेसे वाटत आहे. त्यामुळे मी आगरी भाषेत ही कादंबरी लिहिणे जाणीवपूर्वक टाळलेले आहे. लोभ आहेच, तो असाच राहावा. यापुढेही मला असेच सहन करा, प्रेम करा, इतकेच. आपला ॲडव्होकेट विलास नाईक, अलिबाग.